हॅलो, बॉसच्या केबिनमध्ये आहे.
कुठेस तू? प्राईम मिनिस्टरचा फोन होता?
नाही, होम मिनिस्टर, बायको माझी.
एक एक फोटो प्लीज.
मारगुद्दा.
कुठे चाललाय?
पेट्रोल डिक्कीत भरून आलो.
काय?
काय असतं ते वर असतं ना ते, इसका हात है उसका धड है, मुंडो को गुंडो का मुंडा है. चल निघतो निघतो.
अरे अरे ताट.
Sorry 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 sorry.
झेपत नाही तर प्यायची कशाला?
तू अजून जागी.
झोपायला चल. मस्त आहे, मस्त आहे. हे बघा,
आयरासाठी कशी वाटेल हो?
ते तासा तासाला वेफर्स खातेस ना, ते बंद करा दे.
मला चवीपेक्षा तो आवाज येतो ना खाताना.
जरा गप्प बसशील?
कोणी कसंही वागू दे, तुम्ही बायकोला चोरडा.
ए गप्प. प्रेम हे उत्स्फूर्त असतं आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डाव आहे.
मुरलेल्या गुलकंदाची आपली ही स्टोरी.